रामकृष्ण हरी. आपण पाहत आहात श्री क्षेत्र मढी या ठिकाणाहून आता दिंडी निघलेली आहे आणि आषाढी एकादशीला पोहोचणार आहे. चोवीस दोन हजार पंचवीस मंगळवार दिनांक दोन हजार चोवीस आज ही दिंडी या ठिकाणी निघते आहे. आपण पाहत आहात श्री क्षेत्र मढी ते पंढरपूर या दिंडीचं लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणावरनं आपण पाहत आहात Abhang Jyoti या यूट्यूब चॅनलद्वारे. श्री क्षेत्र चैतन्य कानिफनाथ मढी ते पंढरपूर. श्री क्षेत्र चैतन्य कानिफनाथ मढी ते पंढरपूर लाईव्ह प्रक्षेपण Abhang Jyoti या यूट्यूब चॅनलद्वारे आपण पाहत आहात. श्री क्षेत्र मढी ते पंढरपूर मंगळवार दिनांक दोन हजार चोवीस मंगळवार दिनांक दोन हजार पंचवीस आज या ठिकाणी दिंडी निघालेली आहे श्री क्षेत्र मढी ते पंढरपूर. रामकृष्ण हरी.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची
आपण पाहत श्री क्षेत्र चैतन्य कानिफनाथ मढी ते पंढरपूर ही दिंडी आज मंगळवार दिनांक चोवीस दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी प्रस्थान होत आहे. Abhang Jyoti यूट्यूब चॅनलद्वारे आपण हे प्रक्षेपण पाहत आहात. रामकृष्ण हरी.